नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक बी करा आणि शेअर बी करा, जेणेकरून हा सगळ्यांना व्हिडिओ कळायला पाहिजे. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ हे आर टी ओचे काम कसं करायचं ह्याबाबत असतात, हे मात्र कोणी विसरू नका, तुम्हाला माहिती मिळेल. रिक्षा टॅक्सीचं ज्या वेळेला आपण पासिंग करतो त्यावेळी त्याचं मीटर चांगल्या स्थितीत आहे की नाही, का बंद आहे, का त्याच्यात काय त्या मीटरमध्ये फेरफार झाला आहे, नादुरुस्त आहे, ही पाहण्याची जबाबदारी आर टी ओ अधिकाऱ्यांची असते. मग ते प्रत्येक ज्या वेळेला आपण पास मीटर पा वाहनाचं, रिक्षाचं, टॅक्सीचं पासिंग करतो त्यावेळी त्या मीटरची टेस्ट घ्यावी लागते. हे हा कायदाच आहे, आजपासून नाही, पूर्वीपासूनच आहे. परंतु मीटर कॅलिब्रेशन म्हणजे की ज्या वेळेला एखाद्या वेळी शासन भाडं वाढवतं रिक्षाचं, टॅक्सीचं, त्यावेळेला पंचेचाळीस दिवसात पंचेचाळीस दिवसात ते मीटरचं भाडं बदल करून घ्यायचं असतं, भाडं प्रदर्शित करायचं असतं. पण मीटर पासिंग हे मीटर पा गा पा रिक्षाचं, टॅक्सीचं पासिंग असेल त्यावेळेलाच करावं लागतं. ही जबाबदारी आर टी ओ अधिकाऱ्यांची आहे. आता सगळ्याच आर टी ओमध्ये हा मोठा लोचा आहे, भ्रष्टाचार आहे, पैसेच खाऊन हे सगळे काम करतात. मी तुम्हाला दहिसर आर टी ओची सांगतो गंमत अशी की काही लोकांचे ते मीटर पास करतात आणि दलाल आणि आर टी ओची मोठी साखळी आहे, ते पाचशे रुपये घेतात, तीनशे रुपये घेतात आणि मीटरची टेस्ट घेत नाहीत. हे तितकंच सत्य आहे. आणि काही हे काळ्या बाजारानं विकलेले रिक्षा टॅक्सीचे परवाने आहेत. परवानाधारकाला पासिंगसाठी हजर राहावंच लागतं, परंतु आर टी ओ अधिकारी दहिसरचे कुणाचीही खातरजमा करत नाही. तो परवानाधारक आहे की ही गाडी कुणाची आहे, पाचशे रुपये खातात आणि त्या गाडीचं फिटनेस नूतनीकरण करतात. हा एक मोठा भ्रष्टाचार आर टी ओ कार्यालयात चालतो. आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे की दहिसर आर टी ओमधील जे दोषी अधिकारी आहेत, परवानाधारकसुद्धा नसताना गाडी पास करतात आणि मीटरची टेस्ट न घेता त्याचं फिटनेस नूतनीकरण करतात, अशा दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई करा म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. म्हणजे ते विरारच्या आर टी ओवरती बी कारवाई होणार, अंधेरीच्या आर टी ओवरती बी होणार, वडाळा आर टी ओवरती बी होणार. ह्या हा घोटाळा एक मोठा चाललेला असतो. दलाल आणि आर टी ओंच्या संगमताचा हा घोटाळा आहे.
तर आम्ही तक्रार केलेली आहे आणि तात्काळ ह्यांची चौकशी व्हावी आणि मीटर मीटरची टेस्ट न घेता कायद्यानुसार तीन माणसं बसवून सहा साडेसहा किलोमीटर मीटरची टेस्ट घ्यावी लागते. पण जागे अभावी आता रस्ते सगळे गजबजलेले असतात, परंतु कमीत कमी दोन किलोमीटर जाणं आणि दोन किलोमीटर येणं एवढी तरी आर टी ओनी टेस्ट ही घ्यावीच लागणार आहे. आणि हे आर टी ओ अधिकारी भ्रष्ट आहे, झोल करतात, दलाल आणि आर टी ओची मोठी साखळी आहे. पैसे खाऊनच हे मीटरच्या टेस्ट न घेता गाड्या पासिंग करतात. अशा दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई करा आणि परवानाधारक हजर नसताना जे इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी पासिंगला असतात त्या ते रिक्षा टॅक्सी पास करतात, अशा दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई करा. मग तो दहिसरचा असून द्या, अंधेरीचा असून द्या, विरारचा असून द्या, पुण्याचा असून द्या, जे नियम आहेत तेच पाळायचे आहेत म्हणून आम्ही तक्रार केलेली आहे. धन्यवाद. much vale mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.